लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व लोककवी वामनदादा कर्डक यांच्या संयुक्त जयंती निमित्ताने सांगली येथे बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शाहिरी लोककला संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या संमेलनाला महाराष्ट्रभरातून शाहीर, गोंधळी, तमाशा, आराधी, वाघ्या मुरळी, डोंबारी, वासुदेव अशा अनेक लोककलेला प्रकारातील लोककलावंत सहभागी होणार आहेत. या संमेलनाचे आयोजन लोककलावंत राज्य समन्वय समितीच्या वतीने करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर संमेलन यशस्वी करण्यासाठी सांगली जिल्हा निमंत्रक समिती करण्यात आलेली आहे. संमेलनाचे उद्घाटक अण्णाभाऊ साठे यांचे वंशज नातू माननीय सचिन साठे यांच्या हस्ते होणार आहे. या संमेलनात लोककला जीवनगौरव पुरस्कार आळंदीचे आदिनाथ महाराज यांना दिला जाणार असून चांदीचं कडा आणि सन्मान चिन्ह असं त्याचं स्वरूप असणार आहे. तसेच दहा विशेष सत्कार होणार असून त्यात पाच महिला कलावंत, पाच पुरुष कलावंत यांना फुल पोशाख देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. शाहीर अमर शेख पुरस्कार शाहीर आलम बागणीकर, विठाबाई नारायणगावकर पुरस्कार सुनीता गायकवाड, ओविकार भज बबन ईश्वर थोरात पुरस्कार बंपत थोरात, तमाशा सम्राट काळू बाळू पुरस्कार मीनाताई गेवड्डे, स्वरसम्राट प्रल्हाद शिंदे पुरस्कार यमुनाबाई वाईकर पुरस्कार नंदा निर्मला कुडाळकर, छगन चौगले पुरस्कार सुरेश लसूण कुटे, केशवराव बडगे पुरस्कार कोंडीबा पाचंगे, रोशन सातारकर पुरस्कार पापादेवी भंडारे, शाहीर विठ्ठल उमप पुरस्कार ताराबाई गोरखे, प्राध्यापक डॉक्टर बाबुराव गुरव सर तसेच प्राध्यापक सुकुमार कांबळे यांचे बीजभाषण उद्घाटनाच्या सत्रात होणार आहे. दिवसभराच्या या शाहिरी लोककला संमेलनात महाराष्ट्रातील नामवंत कलावंतांचे सादरीकरण होणार आहे. सादरीकरणासाठी भीम गायिका कडूबाई खरात, लोकगायक चंदन कांबळे, सांगलीचे शाहीर देवानंद माळी, नामवंत गोंधळी कलावंत सत्यभामा आवळे, बलराज काटे, शाहीर सदाशिव निकम, शाहीर शीतल साठे, शाहीर सचिन माळी, शाहीर स राजीव चव्हाण, मयूर उबाळे, अंगद वाघे, अमर पुणेकर, मनसूर शेख, शाहीर पृथ्वीराज माळी तसेच उमाजी बाबाजी तमाशा संघटनेचे कलावंत भास्कर सदाकळे आदी लोककलावंत शाहीर अण्णाभाऊ साठे व शाहीर वामनदादा कर्डक यांना कलेच्या माध्यमातून मानवंदना देण्यात येणार आहेत. या पत्रकार परिषदेला उपस्थित होते प्राध्यापक सुकुमार कांबळे, शेवंताताई वाघमारे, दादासाहेब कस्तुरे, आकाश तिवडे, गॅब्रियल तिवडे, संगीताताई शिंदे, शाहीर शीतल साठे, शाहीर सचिन माळी, अनिकेत मोहिते, प्रकाश कांबळे, विनायक हेगडे हे मान्यवर यावेळी उपस्थित होते.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व लोककवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त सांगली येथे पहिले शाहिरी लोककला संमेलन होत आहे. हे सांगलीमध्ये घेण्याचं कारण हे सांगली नाट्य पंढरी आहे. सांगलीला एक शायरीचा कलाकारांचा एक वारसा आहे आणि म्हणून या सांगलीचा एक सन्मान म्हणून सांगलीमध्ये हे साहित्य लोककला संमेलन होते, याचा सांगलीकरांना अभिमान आहे. ह्या शाहिरी लोककला संमेलनाची सर्व धुरा सांगलीच्या माजी नगरसेविका शेवंताताई वाघमारे यांनी घेतलेली आहे. मी सांगलीकरांना आवाहन करतो की हे साहित्य संमेलन ह्या सांगलीच्या इतिहासामध्ये एक मानाचा तुरा खोवल्यासारखा आहे आणि हे म्हणून सांगलीकरांनी सगळ्या पद्धतीची मदत ह्या शाहिरी कलाकाराला केली पाहिजे आणि हे साय साहित्य संमेलन यशस्वी करण्यासाठी प्रत्येकाने हातभार लावला पाहिजे. खरं तर ह्या महाराष्ट्रातले अनेक लोककलाकार आहेत, ते गाणी गात, पोवाडे म्हणत असे कसे तर जगतायत, पण शासनाचं म्हणावं तसं त्यांच्याकडे लक्ष नाही. राजाश्रय ह्या कलाकारांना मिळाला तर त्यांची कला ही विकसित होत असते आणि ही कला, हे कलाकार शासनाच्या आपल्या त्या चौकटीमध्ये यावेत, शासनाचं ह्यांच्याकडे लक्ष द्यावं म्हणून सांगलीमध्ये पहिलं हे शाहिरी लोककला संमेलन होतंय, याचा सांगलीकरांना अभिमान आहे. ह्या साय लोककला संमेलनामध्ये काही ठराव होणार आहेत, ते ठराव त्या कलाकारांना एक उज्जीत अवस्था प्रेरणा देणारे ठराव आहेत आणि शासनाचे ते कानावर जर या माध्यमातून पत्रकारांनी जर घातलं तर यांना न्याय मिळू शकते. आणि म्हणून ह्या लोककला शाहिरी लोककला संमेलनामध्ये सांगलीकरांनी तन मन धनानं याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि हे साहित्य संमेलन यशस्वी करावं असं मी सगळ्यांना सांगलीकरांना आवाहन करतो.
कधी कधी आहे, कुठं आहे, किती वाजता?
ठिकाण आहे आणि.
हे शाहिरी लोककला संमेलन बावीस ऑगस्ट रोजी भावे नाट्यगृहामध्ये सकाळी दहा ते रात्री दहा पर्यंत चालणार आहे. शंभर लोककलाकार हे आपल्या कलेचं सादरीकरण करणार आहेत आणि त्यांच्यासोबत जवळजवळ हजारे कलाकार सांगलीमध्ये येणार आहेत. त्यांची सगळी सोय आम्ही सांगलीकरांनी ठर करायची ठरवलेली आहे. विशेष म्हणजे सगळे लोक कलाकार स्वतःच्या खर्चाने येणार, स्वतःच्या खर्चाने जाणार आहेत मानवंदना देण्यासाठी आणि यांचा सगळा त्यांचं स्वागत करणं, त्याचा आदर सत्कार करणं हे सांगलीकरांचं आद्य कर्तव्य आहे. ते करतील अशी मी आशा बाळगतो आणि सगळ्यांना मी आवाहन करतो की ह्या साहित्य संमेलनाला मदत करून हे साहित्य संमेलन यशस्वी सांगलीकरांनी करावं अशी मी त्यांना सगळ्यांना हात जोडून विनंती करतो.